सशस्त्र दरोडेखोरांनी केलेल्या बेदम मारहाणीत एक ज्येष्ठ टाळकरी, त्यांची पत्नी आणि मुलाचा मृत्यू झालाय, तर सून आणि 6 वर्षाची नात गंभीर जखमी झाल्यात. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाट्याजवळ धामणे या गावात मंगळवारी पहाटे 4च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. नथू विठोबा फाले, छबाबाई नथू फाले, अत्रिनंदन तथा आबा नथू फाले अशी दरोडेखोरांच्या मारहाणीत मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. या घटनेत नथू फाले यांची सून तेजश्री आणि नात अंजली जखमी झाल्या आहेत. डोक्यात टिकावाचे घाव घालून तिघांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. फाले यांच्या घरावर दरोडा टाकण्यापूर्वी दरोडेखोरांनी धामणे गावातील 2-3 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न केल्याची माहिती देखील पुढे आली आहे.
3-4 चोरटे बाबतीत माहिती मिळालेली आहे. जवळपासच्या गावामध्ये पण त्याने हेच प्रयत्न केलेले होते. सध्या तपास सुरू आहे, जास्त काही आपल्याला डिटेल देता येईल. पूर्ण पोलीस विभागाच्या वतीने पूर्ण शर्यतीने प्रयत्न चालू आहे आणि मला वाटतं याच्या छडा लावण्यास लवकरात लवकर पोलीस विभागाला यश येईल.
आणि शेतीमुळे रानात राहणारी माणसं शेतात, तिथे कोणाचा आधार नाही, काय नाही. आणि 3 जण दरोडा पाडला आणि तिघांना मारून टाकले. आणि मी त्याच्या सुनाला नाही का, नथुफालेच्या सुनाला बी मारले काय, ती बी ॲडमिट.
आम्हाला सकाळी 5:30 वाजता फोन आले की असं असं गावात घटना घडली. आम्ही लगेच धावत इकडं आलो तर 3 जणांचा आबा फाले, नथू फाले आणि त्यांची पत्नी तिघांचा निर्घृणपणे असा खून केलेला आम्हाला दर्शनास आलं. आम्ही सगळ्या गावकऱ्यांना लगेच त्वरित सांगितलं. सगळे गाव आमचं गोळा झाले आणि एक शेतकरी कुटुंबातील नथू फाले म्हणून हरिभक्तपरायण सर्व गावात हसून खेळून राहणार आहे, त्यांचा खून झाल्यामुळं सर्व गावावर नव्हे सर्व पंचक्रोशीतील सर्व लोक इथं हजर झालेले आहेत. पोलीसही घटनास्थळी लवकर आलेले आहेत, श्वान पथक आलेले आहेत. त्यांच्या बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये ठेवून आता पुढील तपास चालू आहे साहेबांचा.
For more news detail, please subscribe to our YouTube channel Aawaz News Line.